नमस्कार मित्रांनो ओम नम शिवाय आजच्या कहाणीमध्ये आपण ऐकणार आहोत हॉस्पिटलमध्ये एका बेडवर पडून राहिलेल्या आईच्या मुलांना तिच्या तब्येतीपेक्षा तिच्या संपत्तीचीच जास्त काळजी होती की ती शेवटच्या क्षणी ती संपत्ती कोणाच्या नावावर करेल याच्याकडेच सगळ्यांचं लक्ष होतं चला तर मित्रांनो कहाणीला सुरुवात करूया चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा रमाबाई हॉस्पिटलच्या बेडवर पडून होत्या बाहेर त्यांची दोन्ही मुलं सौरव आणि गौरव दोघे एकमेकांसोबत बोलत होते आणि शेजारीच त्यांची मुलगी सुचिता फोनवर व्यस्त होती रमाबाईंनी जेव्हा डोळे उघडले तेव्हा त्यांच्याजवळ बसलेला त्यांचा नोकर गणपत पटकन उभा राहिला आणि म्हणाला मालकीनबाई तुम्ही शुद्धीवर आलात देवाचं खूप आभार जे तुम्ही शुद्धीवर आलात असे बोलून त्याने त्याची बायको पारूकडे बघितलं आणि तिला म्हणाला पारू तू इथे थांबून मालकीनबाईंची काळजी घे मी जाऊन डॉक्टरांना बोलवून आणतो असे बोलून तो बाहेर जातो तिथेच उभी असलेली पारू मालकीनबाईंना या परिस्थितीत पाहून काळजीत येते रमाबाईच्या तोंडाला मास्क लावलेला होता त्या पारूला पाहून तिला काहीतरी सांगायचा प्रयत्न करत होत्या पण त्याचवेळी पारू त्यांना थांबवत म्हणते मालकीनबाई तुम्ही काळजी नका करू ते आता येतीलच डॉक्टरांना घेऊन तोपर्यंत तुम्ही काही बोलू नका पण रमाबाईंचे डोळे मात्र त्यांच्या मुलांना शोधत होते त्यांनी आजूबाजूला पाहिले तर जवळच सोफ्यावर बसलेली त्यांची मुलगी सुचिता दिसली आणि त्यांनी दीर्घ श्वास घेतला जवळच उभी असलेली पारूलला इशारा करत तिला बोलवायला सांगितले तेव्हा पारू सुचिताजवळ जाऊन तिला म्हणते दिदी मालकीनबाई तुम्हाला बोलवत आहेत त्यांना तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे सुचिताने एक क्षण पारूकडे आणि एक क्षण आईकडे पाहिले आणि म्हणाली आई, आई शुद्धीवर आली का चांगली गोष्ट आहे पण आता फोन मी फोनवर बोलत आहे त्यामुळे मी नंतर येईन तोपर्यंत तू जा आणि डॉक्टरांना बोलवून घे हे ऐकून जवळच असलेली तिची आई रमाबाई यांना वाईट वाटते पण त्या काही बोलू शकल्या नाही पण त्यांच्या डोळ्यात मात्र पाणी आले होते हा विचार करून की तिच्या मुलीकडे एवढा सुद्धा वेळ नाही की ती आपल्या आजारी आईची भेट घ्यावी म्हणून जवळच असलेली पारू तिला मात्र मालकीनबाईची तळमळ समजत होती म्हणून त्यांच्याजवळ येऊन बसली तेवढ्यात गणपतसुद्धा डॉक्टरांना घेऊन आला डॉक्टर आल्यानंतर त्यांनी रमाबाईचे चेकअप केले नंतर, चे चेक के नंतर शिस्टरला त्यांचे काळजी घेण्यास सांगून बाहेर गेले बाहेरच सौरव आणि गौरव डॉक्टरांना पाहून त्यांच्याजवळ गेले आणि त्यांच्याशी बोलू लागले इकडे गणपत मालकीनबाईजवळ जाऊन बसतो आणि त्यांना बोलतो की मालकीनबाई तुम्ही थोडीसुद्धा काळजी करू नका डॉक्टर साहेब तुम्हाला लवकरच बरे करतील हे ऐकून रमाबाई त्यांच्याकडे पाहून चेहऱ्यावर नाजूक स्माईल आणतात पण त्यांना चांगलं माहीत असतं की त्या आता काही दिवसांच्याच पाहुण्या आहेत इकडे सुचिता उठून बाहेर निघून गेली औषधाच्या प्रभावामुळे रमाबाईंना झोप येऊ लागली आणि त्या झोपी गेल्या तेव्हा गणपत हळू आवाजात पारूला म्हणतो पारू तू घरी जा आणि मालकीनबाईंसाठी काही हलका फुलका नाश्ता तयार करून घेऊ नये आणि सूपसुद्धा घेऊ नये तोपर्यंत मी इथेच आहे हे ऐकून पारू घरी जायला निघते रमाबाई झोपल्या होत्या आणि पारूसुद्धा घरी गेली होती त्यामुळे गणपत चहा पिण्यासाठी थोडा वेळ बाहेर जातो थोड्या वेळानंतर गौरव आणि सौरव त्यांची बहीण सुचिता ह्या रमाबाईजवळ येतात आणि आपापसात काहीतरी बोलायला लागतात ते बोलत असतानाच पुन्हा डॉक्टर त्या रूममध्ये येतात आणि डॉक्टर त्यांना बोलावतात की हे बघा तुमच्या आईच्या तब्येतीमध्ये काही फरक पडताना दिसत नाही त्यांना हा दुसऱ्यांदा अटॅक आला आहे परिस्थिती खूप नाजूक आहे हो माहीत आहे डॉक्टर पण तुम्ही सांगा की अजून किती दिवस त्यांना इथे ठेवावे लागेल सौरवने डॉक्टरांना विचारले हां डॉक्टर आम्ही किती दिवस झाले इथे थांबलो आहोत यावेळी त्यांचा लहान मुलगा गौरव म्हणाला आम्ही अजून तरी काही सांगू शकणार नाही पण आमचे प्रयत्न चालू आहेत तुम्ही काळजी करू नका हे बोलून डॉक्टर तिथून निघून जातात डॉक्टर आणि त्यांच्या मुलांच्या आवाजाने रमाबाईची झोपमोड होते तरी पण त्यात तसेच डोळे मिटून पडून राहतात सौरव गौरव आपआपसात बोलत होते दादा ही कसली समस्या आहे अजून किती दिवस आपण आईसाठी आपले दिवस वाया घालवणार आहोत तेव्हा सौरव म्हणतो की मी तर काय करणार डॉक्टर बोललेत ना की अजून काही सांगू शकत नाही किती दिवस ठेवावे लागेल ते तेव्हा गौरव दुखी होऊन बोलतो तीन दिवस झाले इथे आहोत दोघेही भाऊ एकमेकांना स्वतःचे प्रॉब्लेम सांगत होते माझेही तेच हाल आहेत सकाळपासून तुझ्या वहिनीचे फोनवर फोन येत आहेत आणि ती म्हणत आहे की लवकर काम आवरा आणि पटकन निघून या इथे कामाचं तर दूरचं राहिलं पण आपण त्याबद्दल आईशी काही बोललंसुद्धा नाही सौरवने त्याची अडचण सांगितली दादा मी तर म्हणते की आई शुद्धीवर येताच आपण तिला विचारायला हवं की तिने तिच्या मृत्यूपत्रात काय लिहिलं आहे सुचिता तिच्या भावांचे बोलणे ऐकून म्हणते सुचिताचं बोलणं ऐकून सौरव वाईट हास्यासह म्हणाला की मला वाटते की आईने तिघांसाठीही बरोबरच वाटणी केली असेल आपल्याच मुलांच्या तोंडून असले बोलणे ऐकून रमाबाईचे हृदय तुटत होते ती विचार करायला लागते की कि किती सुखी परिवार होता तिचा ती तिच्या तिन्ही मुलांसोबत किती आनंदात राहत होती पण तिच्या नवऱ्याच्या अकाली निधनानंतर सर्व काही बदलून गेलं सौरव गौरव आणि सुचिता हे खूप लहान होते तिन्ही मुलांनी एकट्याने सांभाळणे खूप अवघड होतं त्यामुळे त्यांनी नोकरी करायलासुद्धा सुरुवात केली हळूहळू घरची आर्थिक परिस्थिती सुधारायला लागली तिन्ही मुलांना चांगले शिक्षण देऊन त्यांच्या पायावर उभे केले त्यांची लग्न करून दिली पण घरामध्ये रमाबाई मात्र एकट्या पडल्या मुले वेगवेगळ्या शहरांमध्ये राहू लागले ती फक्त सणांनाच येत होते रमाबाईंना त्यांना पाहण्याची खूप इच्छा होती पण त्यांना काही फरक पडत नव्हता गणपत हा रमाबाईच्या घरी काम करणाऱ्या शांताबाईचा मुलगा असतो शांताबाईसोबतच त्यांचा मुलगा गणपत रमाबाईच्या घरी काम करत असतो त्यांच्यावर सुद्धा रमाबाईंनी आपल्या मुलांप्रमाणेच प्रेम केलेलं असतं गणपत आणि पारू नेहमी रमाबाईसोबत राहून त्यांची काळजी घेत असे त्या दोघांनी सख्ख्या मुलाप्रमाणे आणि सुनेप्रमाणे त्यांचे कर्तव्य पार पाडले होते रमाबाईंनासुद्धा वाटत होते की गणपत हा कोणी परका नसून त्यांचाच मुलगा आहे पण आज त्यांच्याच सख्ख्या मुलांचे बोलणे ऐकून त्यांना किळस वाटत होती त्यांना विश्वासच बसत नव्हता की त्यांच्या मुलांना त्यांच्या आईपेक्षा तिच्या संपत्तीवर प्रेम होतं त्यांच्या डोळ्यातून एकदमच अश्रू येऊ लागले पारू घरून जेवण घेऊन आली होती गणपतने नर्सकडून परवानगी घेऊन रमाबाईंना हळूच उचलत म्हणाला मालकीनबाई उठा आणि थोडं खाऊन घ्या नाहीतर तुमची तब्येत अजून खराब होईल गणपतचा आवाज ऐकून रमाबाई पुन्हा वर्तमानात येतात त्यांनी डोळे उघडून पाहिले तर पाहतात की त्यांच्या पायाशी गणपत बसला होता आणि पारू जेवण घेऊन उभी होती त्यांनी सर्व रूममध्ये नजर फिरवली पण त्यांना तिथे गणपत पारू आणि नर्सशिवाय दुसरं कोणीच दिसले नाही त्या विचार करू लागल्या की बहुतेक ते लोक निघून गेलेत गणपत मात्र मालकीनबाईच्या मनाची दशा समजून गेला होता त्यामुळे तो लगेच म्हणतो की मालकीनबाई तुम्ही दादा आणि ताईंना शोधत आहात का ते तर आत्ताच जेवण करायला बाहेर गेले आहेत थोड्या वेळात येतीलच तुम्हीसुद्धा तोपर्यंत थोडं खाऊन घ्या तेव्हा रमाबाई गणपत आणि पारूच्या मदतीने उठून बसतात आणि मास्क काढून हळू आवाजात बोलतात मला नाही जेवायचं तुम्ही लोक जेवण करून घ्या अरे असं कसं तुम्ही नाही जेवलात तर आम्हीसुद्धा नाही जेवणार थोडं खाऊन घ्या औषधसुद्धा घ्यायचे आहेत गणपत हट्ट करत म्हणाला तिथेच उभी असलेली पारूसुद्धा चपातीचा एक तुकडा मोडत मालकीनबाईला बोलते की हा मालकीनबाई तुम्हाला थोडं तरी जेवण करावंच लागेल नाही तर आम्ही समजेल की तुम्ही आम्हाला आपलं समजतच नाही त्या दोघांच्या निस्वार्थी प्रेमाला पाहून रमाबाई त्यांच्या प्रेमापुढे हार मानतात थोडंसं जेवण करून घेतात चला तर मालकीनबाई आता तुम्ही थोडा आराम करून घ्या काही लागलं तर आवाज द्या आम्ही दोघे बाहेरच बसलो आहोत जेवण करून झाल्यानंतर गणपत आणि पारू मालकीनबाईंना म्हणतात तेव्हा रमाबाईंनी थोडीशी माण हलवत होकार दिला आणि पुन्हा औषधे घेऊन बेडवर झोपल्या दोन दिवस असेच निघून गेले पण रमाबाईच्या तब्येतीत काही फरक पडत नव्हता गणपत रणजितला आज येताना सोबत घेऊ नये रमाबाई थोड्या कष्टाने गणपतला बोलतात हो मालकीनबाई असे बोलून गणपत बाहेर निघून जातो चल दादा आईला भेटून येऊया कालसुद्धा आपण तिला बोललो नाही असं गौरव म्हणाला हा जाऊया चांगली संधी आहे मी गणपतला औषध आणण्यासाठी पाठवला आहे हा आता काही प्रॉब्लेम नाही सुचितासुद्धा त्यांच्या होमध्ये हो करत म्हणाली आणि तिघे भाऊ बहीण रमाबाईच्या जवळ येऊन बसतात आई कशी आहेस तू सौरव विचारतो तेव्हा भा रमाबाई मान हलवत ठीक आहे असे सांगतात आई आम्हाला तुझ्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे ते आम्हा लोकांना जाणून घ्यायचं होतं की गेल्या वर्षी तुझी जमीन विकत घेतली होती आणि तुझ्या पेन्शनची जी एफ डी केली होती ती कोणाच्या नावावर केली आहे सौरव हे विचारत त्याच्या आईकडे पाहू लागला रमाबाई आपल्या मुलांचा खरा चेहरा पाहून तिने मनाशी ठरवले होते त्यामुळे ती तिच्या शेवटच्या क्षणी त्यांची इच्छा इच्छासुद्धा पूर्ण करणार होती तुम्हाला मृत्यूपत्र जाणून घ्यायचं आहे ना काळजी नका करू रणजितला बोलावल्या आहे मी रमाबाई थोड्या थांबत थांबत बोलल्या आणि नंतर थोड्या कटुतेने म्हणाल्या नाहीतर मी गेल्यानंतर माहिती पडेलच आई आम्हाला असं म्हणायचं नव्हतं आम्ही तर फक्त असेच माहिती करिता विचारत होतो तेव्हा रमाबाईंनी डोळे बंद केले आता त्यांना अजून सहन नव्हते होत चला आपण बाहेर जाऊया आईला आराम करू द्या सुचिता तिच्या भावांकडे बोट दाखवत म्हणाली आणि तिघेजण बाहेर जातात काही वेळ जातो आणि नंतर गणपत येतो तो, तो मालकीनबाईंना बोलतो की मालकीनबाई रणजित आले आहेत तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या आम्ही बाहेरच बसतो रणजित व्यवसायाने वकील होते आणि रमाबाईंच्या ओळखीचे होते त्यामुळे रमाबाईंनी मृत्यूपत्र बनवण्यासाठी रणजितला बोलावून घेतले हो ताई बोला वकील साहेब रमाबाईंना म्हणाले तेव्हा रमाबाई सांगतात मृत्यूपत्र बनवायचं आहे भाऊसाहेब इकडे डॉक्टर साहेब त्या तिघांना कॅबिनमध्ये बोलवतात आणि त्यांना सांगतात हे बघा तुमच्या आईच्या तब्येतीत काहीच बदलाव होत नाही मला नाही वाटत की त्या आता जास्त वेळ जगू शकतील डॉक्टर त्यांना रमाबाईच्या खऱ्या स्थितीबद्दल माहिती देत होते पण त्या तिघांनी डॉक्टरच्या बोलण्याकडे पण त्या तिघांनी डॉक्टरांच्या बोलण्याला काहीच महत्त्व नाही दिले आणि ठीक आहे म्हणत ते तिघेही निघून बाहेर गेले कारण ते स्वतःच आईच्या मरणाची वाट पाहत होते रात्रीच्या वेळी अचानक रमाबाई बोलू लागल्या त्यांना श्वास घ्यायला त्रास होत आहे मालकीनबाईंचा आवाज ऐकून जवळच झोपलेला गणपत उठला आणि बोलू लागला काय झालं मालकीनबाई तेव्हा रमाबाई म्हणाल्या गणपत माझ्या मुलांना बोलवतोस का मला त्यांना शेवटचं पाहायचं आहे खूप थांबून थांबून श्वास घेत होत्या रमाबाई थांबून थांबून श्वास घेत मालकीनबाई तुम्ही असं बोलू नका मी आहे ना लगेच डॉक्टरांना बोलावून आणतो आणि भैया दिदीलाही सांगतो असे बोलून गणपत रूममधून दावत पळत डॉक्टरांना सांगायला जातो नंतर तिथे शेजारीच असणाऱ्या वेटिंग रूममध्ये त्या तिघांजवळ गेला आणि म्हणाला भैया लवकर उठा त्या मालकीनबाई तो एवढेच बोलतो आणि म्हणाला भैया लवकर उठा त्या मालकीनबाई तो एवढे बोलतोच तोपर्यंत सौरव त्याला थांबवतो आणि चिडून म्हणाला हे काय आहे गणपत एवढ्या मध्यरात्रीसुद्धा तुम्ही शांत झोपू देत नाही भैया मालकीनबाईची तब्येत खूप खराब आहे त्यांनी तुम्हा तिघांना बोलवलं आहे चला ना भैया गौरव भैया आणि सुचिता दिदीला पण बोलवा असं म्हणत गणपतच्या डोळ्यामध्ये चमक आली खरंच आईची तब्येत खराब आहे मी गौरवला फोन करतो तू चल सौरव खरंच आईची तब्येत खराब आहे मी गौरवला फोन करतो तू चल सौरव म्हणाला ठीक आहे लवकर या भैया असं म्हणून गणपती इथून धावत मालकीनबाईच्या जवळ आला डॉक्टर साहेब सांगा मालकीन ना मालकीनबाईंना एवढा त्रास का होता नाव होत आहे त्या कोणाचं नावसुद्धा नीट घेऊ शकत नाही गणपत डॉक्टरांच्या आजूबाजूला होत म्हणाला डॉक्टर रमाबाईंना चेक करत होते त्यांच्या हाताची नाडी मंद गतीने चालत होती जवळच असणाऱ्या नर्सने मशीनला पाहून लगेचच त्यांना इंजेक्शन दिलं डॉक्टर काय झालं आहे आईला दरवाजातून सौरव आतमध्ये येत म्हणाला हे बघा मिस्टर मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की त्यांची शेवटची वेळ जवळ आलेली आहे म्हणून त्यांना एवढा त्रास होत आहे त्यांची मुलांना भेटण्याची शेवटची इच्छा आहे त्यांना लवकर बोलवून घ्या बाकी आता माझ्या हातामध्ये काहीच नाही डॉक्टर सौरवच्या खांद्यावरती हात ठेवत म्हणाले हो डॉक्टर मी बोलवलं आहे ते लोक आता येतच असतील आई आई तू टेन्शन नको घेऊ गौरव आणि सुचिता रस्त्यामध्येच असतील सौरव आईजवळ बसत म्हणाला रमाबाईंनी सौरवचा हात पकडला आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले भैया गौरव आणि सुचिता दोघेही आले होते रमाबाईच्या दोन्ही बाजूला उभे राहिले होते त्यांच्याबरोबर पारूसुद्धा आली ती गणपतच्या बाजूला उभी राहिली रमाबाईंनी डोळ्यांच्या इशाऱ्यानेच गणपतला जवळ बोलावलं तेव्हा गणपत आणि पारू रमाबाईच्या जवळ आले त्यांनी गणपतचा हात पकडून त्या म्हणाल्या बाळा आता माझी जायची वेळ आली आहे सदैव आनंदित राहा माझ्या बाळांनो असं म्हणून रमाबाईंनी शेवटचा श्वास घेतला आणि त्यांचे डोळे कायमचे बंद झाले मालकीनबाई मालकीनबाई तुम्ही गप्प का बोला ना मालकीनबाईंना हलवत गणपत रडू लागला तेव्हाच मिस्टर सौरव तुमची आई आता ह्या जगात राहिल्या नाहीत मशीन बंद करून डॉक्टर बाहेर निघून गेले भैया मालकीनबाईंना घरी घेऊन जावं लागेल त्यांचा शेवटचा विधी पार पाडावा लागेल सौरव आणि गौरवला गणपत म्हणाला मालकीनबाईंना काय झालं पारू मालकीनबाई आपल्याला सोडून गेल्या त्या असं कसं करू शकतात आधी माझी आई मला सोडून निघून गेली आणि आता मालकीनबाई गणपत रडत रडत म्हणाला पारू गणपतला धीर देत होती गौरव मी डॉक्टरबरोबर बोलून बिल क्लिअर करून येतो आणि मग आपण घरी जाऊ असं सौरव म्हणाला आणि बाहेर निघून गेला शांत हो गणपत किती रडत आहेस तू ती आमची पण आई होती सुचिता चिडून गणपतला म्हणाली आणि नंतर तिच्या नवऱ्याला आई गेली ही बातमी सांगण्यासाठी बाहेर निघून गेली संध्याकाळीच सगळ्या नातेवाईकांना सांगितलं सकाळ होईपर्यंत सगळे घरी आले होते सुचिताचा नवरा आणि तिच्या वहिनीसुद्धा आल्या होत्या गणपत या सगळ्यांपासून दूर एका खांबाला टेकून उभा राहिला होता त्याचे डोळ्यातले अश्रू थांबवण्याचं नाव घेत नव्हते गणपतची बायको पारू पाहुण्यांना पाणी देत होती बाळा आता स्मशानमध्ये जायची वेळ झाली आहे यांना घेऊन चला पूजापाठ करत गुरुजी सौरव आणि गौरवला म्हणाले हो गुरुजी सौरव म्हणाला गौरव आणि सौरव समोरच्या बाजूला आणि पाठीमागच्या बाजूला सुचिताचा नवरा रमाबाईचा मृतदेह उचलण्यास तयार होते चौथा खंड कोण देणार त्यातीलच एक माणूस म्हणाला भैया गणपतचा हात पकडून पारू म्हणाले तुमच्याबरोबर यांना पण घ्या मालकीनबाईंना खांदा देण्यासाठी तेव्हा सौरव म्हणाला ठीक आहे तसा तो माझ्या आईला आईच मानत होता तर तू खांदा पण देऊ शकतोस सौरव गणपतकडे पाहून म्हणाला तेव्हा गणपत खांदा देण्यासाठी पुढे आला थांब सौरव गेटच्या समोर उभ्या असलेला रणजित बोलला त्यांच्या हातात काही पेपर्स होते सौरवने त्यांना नमस्कार केला रमाबाई जाण्याचं खूप मोठं दुःख झालं आहे पण आता मी तुम्हाला हे सगळं सांगण्यासाठी इथं आलो आहे जे रमाबाईंनी मला सांगितलं होतं काय सांगितलं होतं आईने गौरव उत्सुकतेने म्हणाला बाळा तुमच्या आईचं म्हणणं एवढंच होतं की त्यांचे शेवटचे देहसंस्कार होण्याअगोदर तुम्हा लोकांना त्यांनी बनवलेलं मृत्यूपत्रे वाचून दाखवावं हातातील पेपर बाहेर काढत रंजित म्हणाला मृत्यूपत्राचं नाव ऐकून सौरव गौरव आणि सुचिता ह्या तिन्ही भावंडांच्या डोळ्यामध्ये चमक आली सुचिताच्या वहिनीसुद्धा एकमेकींकडे बघून हसू लागल्या सांगा ना रंजित काका त्या मृत्यूपत्रात काय लिहिलं आहे तिथेच उभी असलेली सुचिता म्हणाली वकील साहेबांनी मृत्युपत्र वाचण्यास सुरुवात केली मी रमाबाई माझ्या सहमतीने वकील रणजित यांच्याकडून मृत्युपत्र लिहून घेत आहे कारण की माझा मृत्यू झाल्यानंतर माझ्या मुलांमध्ये कुठलंच भांडण होऊ नये माझी मुंबईमध्ये असणारी जमीन माझा मोठा मुलगा सौरव याच्या नावावर करत आहे वकील रणजित वेळ शांत बसले वकिलाचे शब्द ऐकून मुंबईची जमीन आपल्या नवऱ्याच्या नावावर केली याची खुशी सौरवच्या बायकोला झाली पण आजूबाजूच्या लोकांना पाहून ती गप्प बसली पुढे लिहिलं आहे की बँकेमध्ये जी पाच लाखाची एफडी आहे त्याचा वारसदार गौरव आहे माझी सगळी दागिने सुचिताच्या नावावरती आहेत रणजित एवढं बोलून शांत बसले गौरव आणि सुचिता आपल्याला हिस्सा मिळाला म्हणून खुश झाले पण पुढे काय लिहिलं आहे ते सौरवने विचारलं तेव्हा वकिलांनी सांगितलं रमाबाईंनी हे घर गणपतच्या नावावर केले आहे गणपतच्या नावावरती का सौरव गौरव आणि सुचिता तिघेही भावंड आश्चर्यचकित होऊन एकसोबत म्हणाले ते मला माहीत नाही आता याच्यामध्ये कुठलाच बदल करता येणार नाही आणि त्याची एक एक कॉपी चौघांना दिली जाते हे सगळे पेपर सौरवच्या समोर ठेवत वकील म्हणाले हे बघ सौरव आता हे मृत्यूपत्र नंतर बघ आता अंतिम संस्काराची वेळ निघून जात आहे आणि ते यापेक्षा जास्त गरजेचं आहे पुजारी म्हणाले तेव्हा सौरव उद्धटपणाने म्हणाला चला आणि सगळे स्मशानभूमीमध्ये गेले अंतिम संस्कार झाल्यानंतर सगळे लोक घरी आले त्या मृत्यूपत्राबद्दल चर्चा करू लागले भैया हे असं कसं होऊ शकतं आईने हे घर आपल्याला न देता त्या गणपतच्या नावावरती केलं आहे हो द्यायचंच होतं तर आपल्या जावयाला किंवा सोन्याच्या नावावरती करून द्यायचं सासूबाईंनी तर एवढं मोठं घर या नोकराच्या स्वाधीन केलं आहे सुचिताचा नवरा विजय तोंड वाकडं करत म्हणाला भाऊजी तुम्ही बरोबर बोलत आहात शेवटी सासूबाईंनी असं का केलं रमाबाईची छोटी सून चिडून म्हणाली तेव्हा त्यांची मोठी सून तिच्याजवळ बसत म्हणाली आता ही बोलून काय फायदा आता हे बोलून काय फायदा खरं तर आता हे घर गणपतपासून माघारी कसं घ्यायचं याचा विचार करा हे घर आता आपण परत माघारी नाही घेऊ शकत ऐकलं तुम्ही लोकांनी आणि तुम्ही लोक समजून जा की हे घर तुमचं कधी नव्हतं सौरव केव्हापासून सगळ्यांचं बोलणं ऐकत होता शेवटी तो चिडून म्हणाला काय झालं भैया तुम्ही असं का बोलत आहात सौरवचा राग बघता गौरव म्हणाला तुम्हाला हे सगळं समजत नाही का वकिलांनी काही सांगितलं होतं आता आपण त्यांच्यामध्ये काहीच बदल करू शकत नाही सौरव म्हणाला तेव्हा सुचिता रागात म्हणते म्हणजे आता ह्या घराला आपण विसरून जायचं मग आता काय करू शकतो असं सौरव म्हणाला आणि बाहेर निघून गेला आता आपला इथं काहीच फायदा नाही तर इथे राहून काय उपयोग आहे तेरावं झाल्यानंतर आपण सगळे इथून निघून जाऊ तिथेच कोपऱ्यात बसलेला गणपत म्हणाला पारू मालकीनबाई आपल्याला सोडून निघून गेल्या सुचिता दिदी सौरभ भैया आणि गौरव भैया हे लोक तर आपल्याला पसंत करत नव्हते आता आपण काय करायचं कुठं जायचं परत आणखी एकदा आपण अनाथ झालो तुम्ही असं का बोलत आहात बघा ना मालकीनबाई त्यांच्या माघारी आपली व्यवस्था करून गेल्या आहेत हे घर तुमच्या नावावर केले आहे असं पारू म्हणाली घर घर हे तर सगळंच बोलत आहेत पण आम्हाला नको आहे हे घर आम्हाला नको घर ज्याला पाहिजे असेल त्यांनी घ्या असं गणपत म्हणाला माझ्या बोलण्याचा तो अर्थ नव्हता पण तुम्ही विचार करा मालकीनबाईच्या आठवणी या घराबरोबर जोडलेल्या आहेत आणि त्यांना पण वाटत होतं की ह्या घरावर फक्त तुमचाच हक्क आहे कारण त्यांना वाटले असावे की तुम्हाला कधी एकटेपणा जाणवू नये असे पारू म्हणाली तेव्हा गणपत आपल्या डोळ्यातील अश्रू पुसत म्हणाला पारू तू खरंच बरोबर बोलत आहेस मालकीनबाईने आपल्याला एवढी मोठी संपत्ती दिली मी लक्षच नाही दिलं आणि मग मालकीनबाईच्या निर्णयाला गणपत सहमत होता रमाबाईच्या तेराव्याचा कार्यक्रम पण झाला सगळे नातेवाईक आपापल्या घरी निघून गेले भैया तुम्ही सगळे निघाला आहात इथेच राहा ना गणपत आग्रहाने म्हणत होता गणपत आता आम्हाला निघायला हवं तसं पण सुट्ट्या संपलेल्या आहेत सौरव त्याचं सामान गाडीमध्ये ठेवत म्हणाला भैया कालच तेराव्याचा कार्यक्रम झाला आणि आज तुम्ही लगेच निघत आहात काही दिवस तरी राहा असे गणपत म्हणाला सुचिता तोंड वाकडं करात म्हणाली का राहू आम्ही इथं हे घर तर आईने तुझ्या नावावर केलं आहे ना तर तू खुश राहा आणखी काय पाहिजे तुला सुचिताचं बोलणं गणपतला आवडलं नाही तरी पण तो गप्प बसला कारण मालकीनबाईच्या जाण्याने सगळं घर शांत झालं होतं भैया दिदी आधीच मालकीनबाई गेल्यामुळे घर खाली खाली वाटायला लागले आहे आणि आता तुम्ही निघाले आहात तर सगळं घर खाली होऊन जाईल चांगलं नाही वाटणार पारू म्हणाली हे बघा तुम्ही नोकर आहात आणि नोकऱ्यासारखेच राहा चांगलं वाटेल आम्हा लोकांना समजवायची काहीच गरज नाही पारूचे शब्द मध्येच तोडत गौरव रागाने म्हणाला भैया मला तसं नव्हतं म्हणायचं पारू डोकं खाली घालून म्हणाली आई निघून गेली तिच्याबरोबरच दिदी आणि भैया हे नातं पण संपलं जावा आता आमचं डोकं नका खाऊ दोघेजण सुचिता पारू आणि गणपतला मोठ्या आवाजात म्हणाले आणि बहीण भावंड रागाने आपापल्या घरी निघून गेले गणपत आणि पारू त्या लोकांना जाताना बघत होते वेळ अशीच निघून गेली होती आता रमाबाईंना जाऊन दोन वर्ष झाली पण तिघेही बहीण भावंड कधी माघारी त्या घरी आले नाहीत गणपत आणि पारू रमाबाई निवासात राहू लागले पण आता गणपतनं एवढी प्रगती केली होती की के ते एक घर नाही तर तिथे एक वृद्धाश्रम बनवलं होतं जिथे लहान मुलांना वृद्धांना राहण्यासाठी त्याने त्या घराल्या वृद्धाश्रममध्ये बदललं होतं हे बघून रमाबाईच्या आत्म्याला शांती मिळाली असेल तर मित्रांनो तुम्हाला आजची कहाणी कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा कहाणी आवडली असेल तर ओम नमशिवाय लिहायला अजिबात विसरू नका